नांदेडमध्ये तूर पिकांवर अळीचा प्रादुर्भाव झाला आहे. गेल्या काही दिवसांपासून नांदेड जिल्ह्यात ढगाळ वातावरण आहे. या ढगाळ वातावरणामुळे तूर पिकांवर अळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होऊ लागला आहे. तूर सध्या फुलं आणि शेंगाच्या अवस्थेत आहेत. यावर शेंगा पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव झाला असून शेतकरी अडचणीत सापडला आहे. येणाऱ्या काळात तुरीचे उत्पन्न घटणार असल्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
वातावरणामुळं ते रोगराई आली, वातावरण पाऊस पडेल म्हणून शक्यता दाखवायला, आळी पानं करपत जाते, रोगराई औषध मारल्या गेलं तरी काही होत नाही इलाज.
शेंगावरती काय आहे?
शेंगावरती रोगाचाच इलाज आहे, दुसरा काही नाही. आळी आळीचा आळीचा प्रादुर्भाव लई होते समजा शेतकऱ्याचे नुकसानही होते.
हं. अच्छा, आता हे शेंगावर शेंगावरती हे दिसायला ना ते काहीतरी पिवळं पिवळं काय आहे ते?
हो, रोगामुळे झालं ना, वातावरण बदल झालं ना.
रोग कोणता आहे?
रोग कोणता आता ते आपल्याला माहीत नाही, कसं लबाड खोटं कसं बोलायचं, जे चालू आहे ते आळीचा समजा आता.
बरं, याचा परिणाम काय होते?
परिणाम म्हणजे माल कमी होते वातावरणामुळे, जास्त पिकत नाही ना वातावरण, पाऊस पडल्यावर नुकसान होते भिजल्यामुळं काही.